नोबेल हॉस्पिटल पासून ते लाखाणी पार्क पर्यंत कॉंक्रिटीकरण रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भरतभाऊ गावित यांच्या हस्ते करण्यात आले शहरातील आदर्श नगर रंगेश्वर पार्क नोबेल हॉस्पिटल लाखाणी पार्क पर्यंतच्या रस्ता कॉन्क्रिटीकरणाची भूमिपूजन कार्यक्रम झाला यावेळी भरतभाऊ गावित यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून भूमिपूजन करण्यात आले यावेळी युवा उद्योजक धनंजय गावित राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तालुकाध्यक्ष दिलीप गावित शहर अध्यक्ष मनोहर नगराळे विधानसभा क्षेत्राध्यक्ष शरद पाटील तालुका अध्यक्ष इद्रिस पठाण शहर युवक अध्यक्ष राकेश गावित सामाजिक कार्यकर्ते हेमंत जाधव जमील पठाण मुख्याध्यापक आर डी सोनवणे मुख्याध्यापक डी एम विरारीस मुख्याध्यापक आर एन मावची किशोर मराठे अजगर मनसुरी अजय अक्षय मुडावतकर दासू गावित चेतन चव्हाण व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते नागपूर नगरपालिका हातीमध्ये जो हायवेपासून येणारा रस्ता आहे आणि तो रस्ता लाखाणी पार्कमध्ये जातो आहे मागच्या टप्प्यामध्ये हे काम झालं आणि दुसऱ्या टप्प्यामधनं जे आता रंगेश्वर पार्क ते लाखानी पार्क परंतु हे रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणाचं काम हे जिल्हा नियोजन कमिटीकडनं आदरणीय पालकमंत्री माजी पालकमंत्री अनिलदादा पाटील आमचे नेते यांनी आम्हाला त्या कायमाला मंजूर करून दिलेलं होतं आणि त्याचा निधीसुद्धा हा वर्ग केलेला होता, के होता। पण काही तांत्रिक अडचणीमुळे या रस्त्याचा जी निविदा आहे ती निविदेला उशीर झाला काही कारणास्तव ऑर्डर मिळण्यासाठी उशीर झाला त्याच्यामुळे थोडंसं काम रेंगाळलं आणि आज त्याचं सर्वांच्या साक्षीने आमचे शहराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष आणि आमचे पदाधिकारी शरददादा असतील भाई असतील या ठिकाणी आमचे गटनेते नरेंद्रभाई असतील आणि भाई असतील भाई असतील युवा उद्योजक धनंजय दादा असतील या सर्वांच्या आणि कॉलेजच्या लोकांच्या समोर या रस्त्याचं आज आम्ही भूमिपूजन केलेलं आहे बघायला गेलं तर कॉन्क्रिटीकरणाचं काम आहे आणि बरोबर पावसाळासुद्धा सुरू झालेला आहे म्हणजे कॉन्क्रीटला जो पाणी लागतं ते सुद्धा आता सुरुवात झालेली आहे म्हणजे चांगल्या पद्धतीचं चांगल्या प्रतीचं उत्तम प्रतीचा हा रस्ता तयार होईल या ठिकाणी जे संबंधित कॉन्ट्रॅक्टर आहेत निखिल जाधव हे सुद्धा युवक आहेत त्यांनीही इथं यावं त्यांनाही नगरपालिकेमार्फत हे काम करण्याची संधी मिळाली आहे आणि त्यांनाही विनंती करतो की चांगल्या दर्जाचं चांगल्या प्रतीचं हे काम झालं गेलं पाहिजे कारण या रस्त्यावरनं येणारे जे या भागातील नागरिक आहेत त्यांना असंख्य अडचणींना सामोरं जावं लागत होतं तुम्ही जर बघितलं तर या पावसाळ्यामध्ये ठिकठिकाणी थीक मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत त्याच्यामध्ये पाणी साचलेलं आहे आणि अशामध्ये आमच्या माता भगिनी वडीलधारी मंडळी हे वर्षानुवर्ष या ठिकाणाहून प्रवास करत होते जात होते आणि अशा वेळेस आम्ही आमच्या नेत्यांना आदरणीय जे आमचे माजी पालकमंत्री आहेत त्यांना विनंती केली की अनिल दादा आमच्या भागामध्ये या या रस्त्यासाठी नगरपालिकेला आपण निधी द्यावा आणि त्यांनी एका मिनिटात या कामाला मंजुरी दिली होकार दिला आणि विधानसभेच्या अगोदरच त्यांनी या मन रस्त्यासाठी जो निधी होता तो सुद्धा वितरित करून दिला होता म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने राष्ट्रवादीचा एक कार्यकर्ता म्हणून आमचे नेते माजी पालकमंत्री आदरणीय भाईदास पाटील अनिल दादा भाईदास पाटील यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि याच्यासाठी आमचे जिल्हाध्यक्ष आमचे मित्र आदरणीय अभिजित डॉक्टर अभिजित दादा मोरे यांनीसुद्धा मोलाचं सहकार्य केलं आणि हा निधी या नवापूर नगरपालिकेला उपलब्ध करून दिला त्यामुळे त्यांचासुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो येणाऱ्या दिवसामध्ये नगरपालिकेला ज्या ज्या रस्त्यांसाठी जेवढा जेवढा निधी उपलब्ध निधी लागेल तेवढा उपलब्ध करून देण्याची ग्वाही आमचे नेते आणि या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजित दादा पवार यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे त्याच्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये नगरपालिकेचा काया पालट झाल्याशिवाय राहणार नाही प्रत्येक गल्लीबोळामध्ये प्रत्येक ठिकाणी रस्ते हे उत्तम दर्जाचे चांगल्या दर्जाचे होतील हे या निमित्ताने सांगू इच्छितो पुनच्छ ज्या नेत्यांनी आमच्यावर विश्वास दाखवून या ठिकाणी इतका मोठा भरपूर निधी दिला त्या नेत्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो सुद्धा आभार व्यक्त करतो की त्यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला आमच्याकडं आणि आमच्याकडनं हे काम त्या नागरिकांनी करून घेतलं म्हणून त्या नागरिकाचं जनतेचं पण मनापासून आभार व्यक्त करतो धन्यवाद जय राष्ट्रवादी न्यूज साठी पंकज अहिरे नवापूर नंदुरबार